नमस्कार, मी Manoj Bhoyar. To the point या मॅक्स महाराष्ट्राच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं साप्ताहिक विवेक कोणत्या ना कोणत्या लेखांमुळे कायम चर्चेत राहत असतं. यावेळी त्यांनी भाजपचे कान टोचले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या नंतर ज्या पराभवाचा सामना भाजपला करावा लागला त्या संदर्भातलं विश्लेषण करणारा लेख त्यांनी लिहिलाय. या अगोदर सरसंघचालक mohan Bhagwat आणि ऑर्गनायझर यांनी सुद्धा आपल्या लेखामध्ये भाजपच्या पराभवाचं विश्लेषण करत भाजपचे कान टोचलेले आहेत. काही काळानंतर, काही कालावधीनंतर साप्ताहिक विवेकनं सुद्धा खडे बोल सुनावले भाजपला. सातत्यानं परिवारातली ही प्रकाशनं भाजपच्या संदर्भात बोलतायत, विरोधात बोलतायत आणि विधानसभा निवडणुकीच्या निवडणुकीला सामोरं जात असताना भाजपनं नेमकं काय केलं पाहिजे हे सुद्धा या लेखामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. पण भाजपचे श्रेष्ठ नेते, ज्येष्ठ नेते नवी दिल्लीतले आणि महाराष्ट्रातले सुद्धा या लेखाकडे कोणत्या अंगातनं, दृष्टिकोनातनं पाहू शकतात आणि नेमकं भाजपमध्ये काय चाललेलं आहे आणि परिवारामध्ये सुद्धा नेमकं काय चाललंय यासाठी आपण विस्तारानं चर्चा करतोय. ज्येष्ठ पत्रकार जयंत माईणकर आणि ज्येष्ठ पत्रकार सुभाष शिर्के हे दोन्ही माझ्यासोबत मान्यवर जोडले गेलेले आहेत. दोघांचंही मी स्वागत करतो. आधी जातो जयंत माईणकर यांच्याकडे. साप्ताहिक विवेकनं हा लेख छापला आणि साप्ताहिक विवेकनं हा लेख छापण्यापूर्वी ऑर्गनायझर यातूनही भाजपवरती टीका झालेली आहे. आता या लेखाचं शीर्षक वाचून दाखवणं जास्त महत्वाचं आहे आणि त्या संदर्भामध्ये यापूर्वी ऑर्गनायझरनं काय म्हटलं होतं आणि मुळात mohan Bhagwat यांचं म्हणणं काय होतं हे अत्यंत महत्वाचं आहे. कार्यकर्ता खचला नाही तर संभ्रमात असं या लेखाचं शीर्षक आहे. जयंतराव,
मोदी संघाला किती भारी पडत आहे याची सिरीज ऑफ एक्झाम्पल्स असं म्हणता येईल, जे आपण आता ऑर्गनायझर किंवा विवेक आणि सर्वात जास्ती म्हणजे mohan Bhagwat सरसंघचालक यांचं वाक्य विधान जे काही आता आपण सांगितलं त्या सगळ्याचा अन्वयार्थ याचा, कारण याच्या आधी सुद्धा जेव्हा ऑर्गनायझर मध्ये कोणी इंद्रेश कुमारनी काही जवळपास याच प्रकारची कॉमेंट केली होती त्यावेळेस मी एक लेख लिहिला होता, त्याच्यातला एवढंच सांगतो की मी त्या माझं त्यात एवढंच म्हणणं होतं की मुळात यात काहीही घडणार नाही, कारण आज तरी विवेकमध्ये आलेला आहे. याच्या आधी माझ्या माहितीप्रमाणे जवळपास एक पंधरा वीस दिवस आधी हाच प्रकार ऑर्गनायझर मध्ये आलेला होता. अगदी जवळपास अगदी हेच शब्द, ajit pawar हेच टार्गेट आणि हे आलेलं होतं. मी तेव्हाही म्हटलेलं होतं की यावर काहीही होऊ शकणार नाही, ही एक मिलीजुली नुरा कुस्ती आहे. कारण NarendraModi सध्या एका अशा पोझिशनला आहेत की ते सरसंघचालकांनाही विचारत नाहीत, त्यांना जे पाहिजे ते निर्णय घेतले जातात आणि अगदी सर आणि संघातले ऑफिस बेरर सुद्धा त्यांना हवे तसे निवडले जातात. जे त्यांच्या विरोधात आहेत त्या प्रवीण तोगडियापासून तर मागो वैद्यांचे चिरंजीव मनमोहन वैद्य यांना त्यांच्या पदावरून काढलं जातं. ही वस्तुस्थिती आहे. हे सगळं बॅकग्राऊंड दिल्यानंतर आता सांगतो की मुळात अजित पवारांचं येणं न येणं किंवा त्यांना घेणं ही चूक होती. आधी तुम्ही म्हणता सत्तर हजार कोटी, प्राईम मिनिस्टर म्हणतात भोपाळला, दुसऱ्या दिवशी ते तुमच्याकडे डेप्युटी सीएम येतात. हे आपल्यासारख्या मीडियाने याच्याबद्दल भरपूर चर्चा केलेली आहे. बावनकुळे आणि devendra fadnavisनी जे एका वाक्यात उत्तर दिलं, तुम्हाला काय वाटतं आम्हाला माहित नाही, आम्हाला सगळं माहिती आहे, तरी पण आम्हाला जी गरज आहे ती आम्ही पूर्ण केली, बोला तुम्हाला काय करायचं. हा ऑपरेटिव्ह पार्ट अगदी एवढाच आहे की आपण भलेही आपण चर्चा करणं हे आपलं काम आहे, ती आपण करू, परंतु हे
बरोबर बरोबर. मी सुभाष शिर्के यांच्याकडे जातो. जयंतराव, त्यांचं म्हणणं काय आहे? एक मुद्दा असा या लेखातनं आणि या अगोदर ऑर्गनायझरनं जो लेख प्रसिद्ध केला यावरून असं दिसतंय की हे सगळे म्हणजे भाजप आणि मातृ संघटना यातली दरी ही गेल्या काही वर्षांपासून वाढताना आपल्याला पाहायला मिळते का? आणि लोकसभा निवडणुकी नंतर ही दरी वाढत चालली आहे का? आणि मातृ संघटनेचा भाजपकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा खूप वेगानं बदलत चाललाय का? आणि मातृ संघटनांमध्ये खूप अस्वस्थता निर्माण होते आहे का? सुभाष.
मनोज, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या फक्त दाखवण्यासारख्या आहेत आणि करायला करायचं एक वेगळं आणि दाखवायचं वेगळं असं आर एस एसचं नेहमीचं सूत्र राहिलेलं आहे. आर एस एस मध्ये जे जाहीरपणे बोललं जातं ते पब्लिकसाठी असतं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी जे बोललं जातं ते बंद दाराआड बोललं जातं, हे आता सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं हे सगळं जे चालू आहे ते लोकांना हे दाखवण्यासाठी की बघा आम्ही सुद्धा तुमच्या इतकेच ajit pawar यांच्या विरोधात आहोत, पण प्रत्यक्षात तसं काही नाही. आर एस एस आणि भाजप ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आर एस एस ला जर इतकी चिंता वाटत असेल तर प्रत्येक संघटना जिल्हा पातळीपासून ते देशपातळीपर्यंत त्यांचा ऑर्गनायझर ऑर्गनायझिंग सेक्रेटरी जो असतो तो आर एस एसचा माणूस असतो, ते त्याला काढून टाकणार आहेत का? आणि भाजपला मोकळा रान देणार आहेत का? तसं होणार नाही ते, कारण भाजपला भाजपच्या सुरात सूर मिसळून चालणं हे आर एस एसला क्रमप्राप्त आहे. किंबहुना आर एस एसला विश्वासात घेऊनच या सगळ्या स्ट्रॅटेजी झालेल्या आहेत आणि त्यामुळं आर एस एस ला आपल्या कार्यकर्त्यांना समजावण्यासाठी जो एक पोश्चर घ्यावा लागतं, जी एक भूमिका घ्यावी लागते, ती भूमिका या विवेकमधून आणि त्याच्या अगोदर ऑर्गनायझर मधून रतन शारदा यांनी घेतली होती. दुसरं एक मनोज, मी तुमचं दुसरं लक्ष वेधू इच्छितो की महाराष्ट्र भाजपमध्ये सुद्धा अशाच प्रकारे जे युट्यूबर्स आहेत, जे संघ समर्थक युट्यूबर्स आहेत, त्यांना त्यांनी श्वेता शालिनी यांच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणावरती आक्षेप घेतला होता आणि त्याच्यामध्ये मुख्यतः भाऊ तोरसेकर हे आघाडीवर होते आणि त्यानंतर भाऊ तोरसेकर यांच्या विरोधामध्ये श्वेता शालिनी यांनी जे काही भूमिका घेतली, त्याच्यानंतर फडणवीस यांच्या त्यांनी त्यांना समजावलं, त्याच्यामुळे मग त्यांनी माफी मागितली वगैरे, हा सगळा जो प्रकार झाला हा सगळा या सगळ्या गोष्टीचा परिपाक आहे. कारण भाजपमध्ये सगळं काही आलबेल नाही. भाजपमध्ये एकदा पराभव झाल्यानंतर त्याचे कोणी वाली नसतो, त्याचा कोणी बाप नसतो आणि त्यानुसार त्याचे जे वेगवेगळे जे फाटे फोडायचे असतात किंवा त्याची जी एक प्रकारे जबाबदारी टाकायची असते, सगळ्यात सोपी जबाबदारी ती म्हणजे अजित पवारांवरती टाकण्यात आली. कारण ajit pawar हे आता आलेले आहेत, ajit pawar यांना यांच्यावर जबाबदारी टाकणं फारच सोपी आहे सोपी आहे. दुसरं, ajit pawar जिथं स्वतःच्या पत्नीला निवडून आणू शकत नाही तिथं ajit pawar ही लायबिलिटी होणार हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे.
अगदी
त्यामुळे ajit pawar यांना दूर करण्यासाठी जे एक एक टप्पे भाजप आणि आर एस एस कडून टाकले जात आहेत त्याच्यामध्ये पहिल्यांदा रतन शारदा यांचा ऑर्गनायझर मधला लेख आणि त्याच्यानंतर आता विवेक मधला लेख आहे.
अगदी हा
आणि मी तुम्हाला सांगतो की ajit pawar हे स्वतंत्र लढतील अशी माझी माहिती आहे.
सुभाष, यातला एक आणखी एक छोटासा उपमुद्दा असा आहे की जर संघाला दाखवायचं काही वेगळं आहे आणि करायचं काही वेगळं आहे असं जर आपण म्हटलं तर ऑर्गनायझर या ऑर्गनायझरच्या लेखामध्ये हे स्पष्टपणे नमूद करण्यात आलं होतं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संघाला मदत मागितली गेली नाही. यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये आपण पाहिलं की संघ आणि भाजप खूप मदत एकमेकांना पूरक अशी मदत करत होते. दोन हजार चौदा साली सुद्धा संघाचं मोदींच्या यशातलं कॉन्ट्रीब्युशन, योगदान हे वारंवार सांगितलं जात होतं. मग असं असताना तुम्ही ज्या गोष्टी आता संघाच्या सगळ्या संबंधित प्रकाशनांनी आपल्या आपल्या लेखामध्ये मांडल्या आहे त्याला आपल्याला नाकारता येईल असं वाटतं?
संघाला नेहमी बाजूला ठेवलं जातं, संघाला नेहमी त्याच्याभोवती कवच कुंडलं टाकली जातात. जे काही अपयश असेल ते दुसऱ्यांचं, संघाचं अपयश नाही हे वारंवार दाखवण्यासाठी ही अशा प्रकारची लेखमाला आहे जी पहिल्यांदा ऑर्गनायझरमध्ये झाली आणि त्याच्यानंतर विवेकमध्ये आता झाली. त्यामुळे संघाने पूर्णपणे भूमिका घेतली होती आर एस बीजेपीच्या बाजूने. संघाच्या कार्यकर्त्यांनी तिथे निवडणुकीमध्ये कामं केली, त्यामुळे संघाने कुठल्याही प्रकारे bjp पासून फारकत घेतली नव्हती. हे जे दाखवलं जात आहे की आर एस एसचे कार्यकर्ते हे दूर राहिले लोकसभा इलेक्शनमध्ये, जमिनीवरती असं मला काही दिसलं नाही. जयंत माईणकर जास्त आणखी सांगू शकतील, मला तरी असं काही दिसलं नाही.
अगदी बर.
पूर्णपणे संघाचे कार्यकर्ते झोपून याच्या
आपण आपण जयंत माईनकर यांच्याकडे जाऊया सुभाष, की जयंत माईनकर यांचं नेमकं म्हणणं काय आहे, म्हणजे तुमच्या मताला ते सहमती दर्शवतात किंवा नाही. पण त्या अगोदर मी एक दोन महत्वाचे मुद्दे या लेखामध्ये जे प्रकाशित करण्यात आले, ज्यावर जोर देण्यात आला ते मुद्दे मांडतो. कारण अजित पवारांच्या संदर्भात या अगोदर सुद्धा चर्चा झाली होती. भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांच्या या नेत्यांमध्ये वाद सुद्धा झाले होते आणि त्यात अमोल मिटकरी हे अग्रस्थानी होते. पण तो वाद निवडला. अजित पवार यांच्या सोबतच राहतील, कारण अजित पवार जर पवारांसोबत गेलेत आणि तर त्यांची ताकद वाढेल महाविकास आघाडीची आणि त्यानंतर ते खूपच जास्त महायुतीसाठी अडचणीचं राहू शकतं असं सुद्धा भाजपच्या नेत्यांना वाटलं असेल आणि तो वाद शमला. पण भाजपच्या संदर्भातली जी काही महत्वाची निरीक्षणं साप्ताहिक विवेकनं आपल्या लेखामध्ये नोंदवली आहे ती खूप महत्वाची आहे की तुम्ही दोघांनी दोघांसाठी महत्वाचे मुद्दे तुम्ही वाचले पण असतील, पण आता चर्चेच्या ओघामध्ये हे मुद्दे मी जरा जास्त फोकस करतोय. एक तर भाजप कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता आहे. दुसरा मुद्दा असा आहे की कार्यकर्त्यातून नेता बनवण्याची जी काही एक नैसर्गिक प्रक्रिया भाजपमध्ये होती ती प्रक्रिया आता दूर सारली गेलेली आहे. मूळ कार्यकर्त्यांचं नेमकं स्थान भाजपामध्ये काय आहे हाही प्रश्न विचारला जाऊ लागलाय. भाजपमध्ये बाहेरून आलेल्यांचं स्थान बळकट होतं, त्यांना पदं दिली जाती जातील हा विरोधकांनी सेट केलेला जो नॅरेटिव्ह आहे, जो प्रस्थापित केलेला नॅरेटिव्ह आहे तो केवळ जनतेमध्ये पसरलेला नाही तर तो भाजप कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा पसरलेला आहे, त्याचं तुम्ही नेमकं काय करणार असा प्रश्न विचारला गेलाय. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही आणीबाणीमध्ये आणि राम मंदिर आंदोलनामध्ये भाजपचं जे योगदान आहे तेच योगदान तुम्ही पुन्हा पुन्हा सांगणार आहात का? आणि जर तुम्ही ते सांगणार असाल तर ह्या तरुण जो मतदार आहे, सुशिक्षित मतदार वर्ग आहे, त्यांना या सगळ्या जुन्या संदर्भाशी काही घेणं देणं नाही, भले त्यांची विचारधारा हिंदुत्वाशी जुळलेली असेल. आणि दुसरा मुद्दा असा आहे की सुशिक्षित तरुणांसमोर जाताना कोणता नॅरेटिव्ह तुम्ही सेट करणार आहात विधानसभेच्या निवडणुकीत, हा प्रश्न सुद्धा विचारला. म्हणजे लोकसभा लोकसभेच्या यशाची मीमांसा करताना विधानसभा निवडणुकीतले महत्वाचे मुद्दे कोणते असू शकतात ते अधोरेखित केलेले आहेत. आता हिंदुत्वाशी संबंधित मुद्दे, गव्हर्नन्स, उद्योग, व्यवसाय, अर्थकारण, शिक्षण, रोजगार, नागरी जीवनाशी सुसंगत असे कोणते मुद्दे तुम्ही यापूर्वी मार्गी लावलेत असा प्रश्न सुद्धा केलेला आहे. आता हे सगळे मुद्दे जर आपण लक्षात घेतले तर खूप साऱ्या गोष्टींवरती आपल्याला चर्चा करता येईल. जयंतराव,
असं मी पुन्हा एकदा माझ्या त्याच एका वाक्यावर येतो की मोदी हे एक असं शस्त्र दहा वर्षांच्या पूर्वी संघ परिवाराच्या हातात आलेलं आहे की ते आल्यानंतर आणि त्यांना त्यांनी लागोपाठ तीन वेळा विजयाची चव चाखल्यानंतर त्यांना या इतर गोष्टींची म्हणजे हे आपल्या करता ऍक्च्युली संघ हा इतका मोनोलिथिक आहे की संघाची कोणतीही व्यक्ती, स्वतः मोदी सुद्धा आपल्या प्रश्नांना आयुष्यात उत्तर देत नाही. त्याच्यामुळे आपण कितीही या चर्वित चर्वणातून स्वतःचे असे काही मुद्दे की जर इंद्रेश कुमारांनी असं म्हटलं, जर शारदांनी असं म्हटलं, जर विवेकनी असं म्हटलं, हे आपण जरी काढले तरी मला कधी कधी असं वास घेतो किंवा मी माझ्या लेखात चक्क आरोप केलेला आहे की हे सुद्धा तुम्ही प्लॅनिंग करून केलेलं आहे की हे जे काही आमच्या समोर असं आणायचं की अरे आम्ही सगळ्या आमच्या सगळ्याकडे लक्ष आणि आम्ही काही कारवाई करू शकतो वगैरे, हे सुद्धा प्लॅनिंग आहे. आणि याचा बेस इतकाच आहे की आज नरेंद्र मोदी या व्यक्तीला रिप्लेस करेल अशी व्यक्ती भाजपकडे नाही. जसं आपण वाजपेयींना एकोणीसशे सत्तावन्न ते अगदी दोन हजार नऊ पर्यंत पाहिलं, वाजपेयींच्याशिवाय दुसरे कोणी नसायचा आज, आणि तरी पण वाजपेयींनी भलेही पराभव स्वीकारलेला असेल, तसं आज मोदींना मी या मुद्द्याला याच्याकरता स्ट्रेस करतोय, मुळात या विवेकच्या नॅरेटिव्हला आपण वेगळ्या प्रकारे टॅकल केलं पाहिजे की अरे तुम्ही आम्हाला मूर्ख समजून सांगू नका, हे तुमची आपसातली नुरा कुस्ती आहे, तुमचं सगळं सेट आहे. काय पवार हे अजित पवारांवर तुम्हीच आरोप केलेले आहात, तुम्हीच एकनाथ शिंदेंना आणून स्वतःच्या डोक्यावर डेप्युटी सीएम केलं, तुमच्या सीएमला तुम्ही डेप्युटी सीएम केलं. हे जर आमच्यासारख्या अनालिसिस करणाऱ्यांना समजतं तर आपण जे काही लिहितो किंवा आपण जे काही टीव्हीवर बोलतो ते संघ स्वयंसेवकांना माहिती नाहीये, ते त्यांनाही दिसत आहे. मग एक फक्त हा आव आणायचा आहे की आम्ही काहीतरी करत आहोत. लिहून देतो, यावर काहीही होणार नाही.
म्हणजे हा डॅमेज कंट्रोल करण्याचा भाग आहे का?
ज्याचं उत्तर हा डॅमेज कंट्रोल नाही, हे काहीच नाहीये असं माझं मत आहे. याचं कारण आता ज्याचं ज्या लेखाचा उल्लेख झाला त्या शारदांनी जेव्हा लेख लिहितो त्याच्यातले ते शब्द याहून जास्ती होते. काय झालं त्याच्यावर कारवाई? काय कारवाई करण्यात आली? बावनकुळेंनी फक्त एवढंच सांगितलं, पत्रकार म्हणून त्यांना लिहिण्याचा अधिकार आहे, परंतु आम्ही जे अजित पवारांना आणलं ती आम्हाला गरज होती आणि म्हणून आणलेलं आहे. बरं, समजा अजित पवार वेगळे लढतील का, या बाबतीतलं माझं मत एवढंच आहे की जर अजित पवारांच्या पत्नीला राज्यसभेचं राज्यसभेची जागा दिली जाते आणि आज अजित पवारांना परतीचे दरवाजे बंद आहेत, ना काँग्रेस आहे ना राष्ट्रवादी आहे, म्हणजे दोन्हा दोघांनाही मी एकच मानतो. अशा वेळेस भाजपमध्ये जाणं म्हणजे मुळात परतीचे दरवाजे बंद होणं हे मी मानतो. अशा परिस्थितीत eknath shinde काय किंवा ajit pawar काय, भाजप जे देईल तेच घेणार. याच्या पलीकडे जर त्यांनी सांगितलं की आता आम्ही देऊ शकत नाही तर ते वेगळे होतील, काही प्रयत्न करेल, पण त्यांना काहीही करता येणार नाही. ही रिअलिटी आहे.
बरं, अजित पवारांच्या पलीकडे जाऊन जयंतराव आपल्याला भाजपमधली अस्वस्थता, भाजपमध्ये आपल्या पराभवाची मीमांसा होते आहे का, सखोल विश्लेषण होत आहे का, आणि यात मातृ संघटनांचे काही विचार असतील, त्यांच्या काही सूचना असतील, किंवा भागवतांनी जी अप्रत्यक्षपणे भाजप आणि संघावरती जी टीका केली, म्हणजे संघावर माफ करा, जर मोदींवरती टीका केली असेल तर या दृष्टिकोनातून तुम्ही कसं पाहता ते मला जास्त महत्वाचं वाटतं, कारण ajit pawar फॅक्टर हा सातत्यानं चर्चेमध्ये येत असतो, तो सोपा आणि सॉफ्ट मुद्दा आहे.
याच्यामुळे भाजप मला असं वाटतं की एक संघाची अजून एक स्ट्रॅटेजी लक्षात घ्या की जेव्हा एखादी व्यक्ती तुम्हाला विजय मिळवून देत आहे ते त्या व्यक्तीला तोपर्यंत फेकत नाही जोपर्यंत ते त्यांनाच चॅलेंज करत नाही, म्हणजे संघाला. आणि आज तागायत नरेंद्र मोदींनी संघाला कुठेही चॅलेंज केलेलं नाही आणि नरेंद्र मोदी विजय मिळवून देत आहेत. त्यामुळे त्यांना जी व्यक्ती पाहिजे ती व्यक्तीच महाराष्ट्रात नेतृत्व करते, त्यांना जी व्यक्ती पाहिजे तीच देशाची सुद्धा भाजपाध्यक्ष बनते. आणि लक्षात घ्या, एकेकाळी पुन्हा मी ते मगाचं वाक्य सांगतोय, प्रवीण तोगाडिया मला नाव घेतोय, ही व्यक्ती केवळ मोदींना नको होती, पक्षाच्या बा-, संघाच्या बाहेर गेली. हे या व्यक्तीचं एवढं महत्व आहे. मी जे मी जे सांगितलं की संघाला भारी पडत आहे. एक काय होतंय माहितीये का, मी पुन्हा त्या मुद्द्यावर आणतो. एक आपल्याला एक प्रकारची अशी पिल्ल सोडली जातात, कारण मुळात संघ हा पत्रकारांशी न बोलणार आहे. बघा आम्ही पण करे, तुम्ही जे काय आमच्यावर आरोप करतात आम्ही त्याच्यावर कारवाई करत आहोत, आम्ही चर्चा करतोय की अजित पवारांना घेतलं ही चूक झाली वगैरे वगैरे हे आम्ही बोलतोय. अरे मग जर इतकी चूक झालेली आहे तर मग आजपासून दोन वर्षांच्या पूर्वी भोपाळला नरेंद्र मोदींनी ते वाक्य म्हटलेलं होतं की सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार, आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही त्यांना डेप्युटी सीएम करता, आज त्यांच्या पत्नीला तुम्ही सरळ राज्यसभेवर पाठवता. ही प्रोसेस चूक आहे, ती तुम्ही कुठे थांबवताय की फक्त आमच्यासारख्यांना चर्चा करण्याकरता.
बरं
आणि मला असं वाटतं हे फक्त एवढंच कंप्लीट करू द्या, हे फक्त आपल्यासारख्यांना हे घ्या, आम्ही काम करत नाही असं म्हणता की आम्ही खूप काम केलं, जा तुम्ही चर्चा करत राहा, आम्हाला जे करायचंय ते आम्ही तेव्हाच करून टाकलेलं आहे. ही आमची नुरा कुस्ती आहे, मोदींच्या विरोधात आम्ही जाणार नाही.
बरं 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 मी सुभाष मी सुभाष यांच्याकडे जातो. सुभाष, मला एक सांगा की भागवतांनी असं म्हटलं होतं की निवडणूक दोन्ही पक्षांमध्ये स्पर्धा असू शकते, ते युद्ध असू शकत नाही. म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये लोकशाही सक्षम करत असताना, ती टिकवताना जो अतिरेक प्रचारामध्ये झालेला आहे त्यावर नेमकं बोट भागवतांनी ठेवलेलं आहे. पण याचा अर्थ असा काढता येऊ शकतो ना आपल्याला की, आणि लेखामध्ये जर तुम्ही जर पाहिलं तर हे सर्व दिसतं की इतका मोठा देश आणि पाचशे त्रेचाळीस सगळ्या लोकसभेच्या जागा, मतदारसंघ, यात केवळ एका व्यक्तीच्या भरवशावर निवडणूक लढवली जाऊ शकत नाही, तो काही चेहरा असू शकत नाही सगळी सर्वत्र. आणि तिथले तिथले स्थानिक मुद्दे, तिथल्या काही गोष्टी, तिथले नेते प्रभावशील हे सुद्धा खूप महत्वाचे असतात, जे भाजपच्या स्ट्रॅटेजीमध्ये कुठेही त्याला आता तरी आपल्याला स्थान दिसत नाही. म्हणजे या दोन निवडणुकीत दिसला नाही, तिसऱ्या निवडणुकीत फारसा पाहायला मिळाला नाही, कदाचित तो पुढे पाहायला मिळेल. सो ajit pawar फॅक्टर आत्ताच्या घडीला बाजूला ठेवला तर भाजप आणि मातृ संघटना यांच्यामध्ये काही मतभिन्नता आपल्याला पाहायला मिळते का, एक मुद्दा. आणि भाजपमधल्या ज्या काही चुका स्पष्टपणे मांडण्याचा प्रयत्न मातृ संघटना आणि त्यांच्या प्रकाशनाकडून होते का, किंवा भाजपमध्ये संघामध्ये भाजपला धरून, मोदींना धरून काही अस्वस्थता आपल्याला पाहायला मिळते का?
मनोज, दोनशे बहात्तर जर जागा मोदींनी आणून दिल्या असत्या तर mohan Bhagwat यांनी चकार शब्द काढला नसता. ज्या वेळेला मुस्लिमांच्या विरोधामध्ये मंगळसूत्रबद्दल आणि बाकी सगळ्या मची बाराखडी जी मोदी बोलत होते त्यावेळेला mohan Bhagwat कुठे होते? त्यांना माहिती नव्हतं की मोदी कशा प्रकारे प्रचार करतायत म्हणून.
त्यामुळं हे सगळं दाखवण्यासाठी आहे की बघा आम्ही भाजपच्या सोबत नाही आहोत, आम्ही वेगळे आहोत. आर एस एस हे जे अपयश आहे ते मोदींचं अपयश हे स्पष्ट ते बोलू शकत नाहीत, पण ते हे सांगतायत की आर एस एसचं हे अपयश नाहीये. आर एस एसने सगळं करून सर्व सवरून सुद्धा नामानिराळ कसं राहायचं याचं एक उत्तम उदाहरण हे आहे. त्यामुळं आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की हे पब्लिक पोश्चर आहे. त्याशिवाय आर एस एसचे जे कार्यकर्ते जे डिमोरलाइज झाले महाराष्ट्रामध्ये, जे केवळ ज्या सांगितलं होतं की बेचाळीस पेक्षा जास्त जागा जिंकतील, पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा जिंकतील, ते अतिशय नऊ वरती भाजपा आलं आणि हे डिमोरलायझेशन जे आहे त्याच्यातून कार्यकर्त्यांना आपल्याला बाहेर काढण्यासाठी की आम्ही काहीतरी करतो हे दाखवण्यासाठी हा सगळा एक पोश्चरचा हा भाग आहे. अशा भूमिका घेतल्या जात आहेत त्या कार्यकर्त्यांना समजावण्यासाठी आहेत. कारण आता पुन्हा तीन महिन्यामध्ये कार्यकर्त्यांना उभं कसं करणार विधानसभेला जाण्यासाठी, त्यासाठी त्यांना काहीतरी डोस तर दिला पाहिजे, बूस्टर डोस, आणि तो बूस्टर डोस एक प्रकारे ऑर्गनायझर आणि याच्यामधून दिला जातोय आणि असं दाखवलं जातंय की आम्ही तुमची काळजी घेतोय, तुमचे जे कन्सर्न्स आहेत ते आम्ही ऍड्रेस करण्याचा प्रयत्न करतोय. पण जसं जयंत माईणकर म्हणाले तसं काहीही होणार नाही. ajit pawar हे कायम राहतील, कारण ajit pawar हे महाविकास आघाडीच्या सोबत जाणं हे आताच्या घडीला भाजपला परवडण्यासारखं नाही. भाजपची ही दुर्दशा महाराष्ट्रात झालेली आहे ती भाजपच्या स्वतःच्या कर्तृत्वानं झालेली आहे, हे मात्र कोणी मान्य करायला तयार नाही. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फोडण्याची काहीही आवश्यकता भाजपला नव्हती. शरद पवार सारख्या आणि उद्धव ठाकरे यांच्यासारख्या नेत्याला जो त्रास दिला गेला या हे करण्याची काही आवश्यकता नव्हती. त्याच्यामुळं महाराष्ट्रातील जनमानस जे आहे त्यांची सहानुभूती या दोन नेत्यांना मिळाली आणि त्यामुळे आपण बघतोय की उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट यांना जास्त जागा मिळाल्या.
हम्म अगदी हा
त्याच्याबद्दल ऍड्रेस करण्याचा प्रकार होत नाहीये. केवळ ajit pawar यांना टार्गेट करून, सॉफ्ट टार्गेट करून त्यांना हे करण्याचा प्रयत्न केला जातो.
पण अजित पवारांना टार्गेट करता करता भाजपच्या चुका सुद्धा या लेखामध्ये दाखवून दिलेल्या. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की शिवसेनेसोबत भाजपची ही अत्यंत नैसर्गिक युती आहे आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती ही युती झालेली असल्यामुळे बंड झालं, पक्ष फोडून eknath shinde यांनी वेगळा गट स्थापन केला आणि तोच अधिकृत म्हणून मान्यता पावला. यावर मात्र संघाच्या या विवेक साप्ताहिक विवेकमध्ये समाधान व्यक्त करण्यात आलंय, कारण अशा प्रकारची बंड, पक्ष फोडी फोडण्याचे प्रकार हे महाराष्ट्रात यापूर्वीही झाल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. पण अजित पवार फॅक्टरला धरून मात्र त्यांनी आपलं अत्यंत विरोधी मत व्यक्त केलंय. खूप धन्यवाद दोन्ही मान्यवरांचे, सुभाष शिर्के आणि जयंत माईणकर ज्येष्ठ पत्रकार. आपण दोघेही या चर्चेत सहभागी झाल्यामुळे या लेखावर आपल्याला सांगोपांग चर्चा करता आली. प्रेक्षकांचेही खूप खूप धन्यवाद. ही चर्चा तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर Max Maharashtra digital news channel हे सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. पुन्हा एकदा सर्वांचे खूप धन्यवाद.